जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही महत्त्वाचे अपडेट आहे ते आपल्यापर्यंत वेळोवेळी बघा पोहोचवत असतो. तर कालचं आणि परवाच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषद सांगली आणि जे महानगरपालिका बघा महत्त्वाची पुणे महानगरपालिका, तर त्या संदर्भात जे काही नियुक्ती आदेश सध्या बघा प्राप्त झाला आहे. एकंदरीत जे 11,085 उमेदवारांमध्ये जे महत्त्वाचे उरलेले जे समुपदेशन आणि नियुक्ती आदेश ज्यांचं बाकी होतं, तर त्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका नगर परिषद असेल तर त्या ठिकाणी बघा सध्या नियुक्तीची प्रोसेस सध्या होत आहे. तर असंच कालच्या दिवसाला आणि परवाच्या दिवसाला महत्त्वाचं जे पुणेचं या ठिकाणी महानगरपालिकेसंदर्भात महत्त्वाचा जो नियुक्ती आदेश होता तर तो 14 तारखेला सध्या बघा त्या ठिकाणी प्राप्त झाला आहे. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर सध्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचं जे नियुक्ती संदर्भात कामकाज आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी होताना दिसून येत आहे. एकंदरीत 11,085 उमेदवारांची जी लिस्ट सध्या फर्स्ट राऊंडमध्ये सध्या लागली होती तर ती एकंदरीत या ठिकाणी पूर्णत्वास येण्यासंदर्भात जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा होत आहे. तसंच उर्वरित जे काही जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल तर त्यांना देखील चालू जो महिना आहे जून महिन्याच्या जो जे काही 30 तारीखपर्यंत सध्या नियुक्ती संदर्भात देण्यासंदर्भात सध्या प्रयोजन प्रशासनाच्या वतीनं सध्या होणार आहे. आणि सध्या तरी काही ज्या उर्वरित ज्या जिल्हा परिषद महानगरपालिका असेल तर त्यांचंच सध्या बघा त्या ठिकाणी समुपदेशन आणि नियुक्ती आदेश सध्या बाकी आहे, तर तो देखील यथावकाश लवकरात लवकर त्या ठिकाणी होईल. तर हा जो नियुक्ती आदेश होता तो पुणे महानगरपालिकेसंदर्भात होता, तर ह्यांचं बघा त्या ठिकाणी नियुक्ती आदेश सध्या मिळालेला आहे. तसंच बघा जिल्हा परिषद सांगली संदर्भात देखील 14 तारखेला सध्या बघा त्यांचं नियुक्ती आदेश त्या ठिकाणी प्राप्त झाला आहे. सांगलीमध्ये जवळपास जे म्हणजे 200पर्यंत उमेदवारांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होतं, I think 190पर्यंत असू शकतं. तर त्या संपूर्ण उमेदवारांना सध्या 14 तारखेला या ठिकाणी बघा आदेश हा ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि ते देखील सध्या शाळेवर नियुक्ती संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर त्या ठिकाणी पूर्णही झालेली आहे. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत महत्त्वाचं जे काही उमेदवार असेल तर त्यांना सध्या जिल्हा परिषद सांगलीचा देखील या ठिकाणी विषय सध्या बघा त्या ठिकाणी जो नियुक्ती संदर्भात होता तर तो त्या ठिकाणी पूर्णत्वास त्या ठिकाणी आलेला आहे. तर उर्वरित जे काही जिल्हा परिषद असेल तर त्यांचे देखील कार्यवाही बघा सध्या लवकरात लवकर होईल. राहिला प्रश्न जे काही रयत शिक्षण संस्थेसंदर्भात आहे तर रयत शिक्षण संस्थेसंदर्भात देखील महत्त्वाचं जे काही हेरिंग होणार आहे चालू महिन्याची जी काही जवळपास 26-27 तारखेदरम्यान जी काही हेरिंग आहे तर त्या हेरिंगमध्ये एकंदरीत जे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी ॲफिडेट जर सादर झालं तर त्या ठिकाणी बघा जे काही नवनियुक्त शिक्षक असेल जवळपास त्या ठिकाणी 800+ शिक्षकांचं सध्या नवनियुक्त जे काही पवित्र पोर्टलमार्फत त्या ठिकाणी शिफारस झाली आहे तर त्यांचा देखील मार्ग त्या ठिकाणी मोकळा होऊ शकतो. शेवटी जो काही न्यायालयीन जे प्रकरण आहे तर त्या न्यायालयीन प्रकरणावरती सध्या जी हेरिंग आहे त्या हेरिंगमध्ये नेमकी कोणती त्या ठिकाणी बघा सूचना येते किंवा कोणती ऑर्डर येते त्याच्या आधारावर पुढील जे काही रयत शिक्षण संस्थेसंदर्भात कार्यवाही त्या ठिकाणी बघा निश्चितही होऊ शकते. तरी देखील थोडी म्हणजे त्या ठिकाणी बघा आपण आशा करूया की जी येणारी हेरिंग आहे त्या हेरिंगमध्ये कोणत्या तरी त्या ठिकाणी एफिडेट किंवा मार्ग त्या ठिकाणी मध्यस्थी मार्ग त्या ठिकाणी निघो आणि रयत शिक्षण संस्थेसंदर्भात ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जवळपास 808 उमेदवार I think त्या ठिकाणी सिलेक्शन म्हणजे शिफारस झालेली होती, तर त्यांचं देखील बघा पुढील जे काही प्रक्रिया असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपासून संपूर्ण ते बाकी आहे, तर ते त्या ठिकाणी सुरुवात ही होऊ शकते. तर एकंदरीत जो काही निर्णय असेल तो न्यायालयाच्या अधीन त्या ठिकाणी राहू शकतो. तर जोपर्यंत हेरिंग नाही होत तोपर्यंत आपल्याला रयत शिक्षण संस्थेसंदर्भात कोणत्याही प्रकारचं सध्या त्या ठिकाणी माहिती कळणार नाही. तर वाट बघूया नेमकी हेरिंग संदर्भात काय त्या ठिकाणी स्टेटमेंट होतं, त्याच्या आधारावर पुढील जी प्रक्रिया होईल. तसंच बघा जे काही उर्वरित शिक्षक भरती संदर्भात आपण आतुरतेने सध्या वाट बघत आहे, जी कन्व्हर्टेड संदर्भात यादी आहे आणि विथ इंटरव्ह्यू संदर्भात यादी आहे. तर ह्या ज्या यादी आहे नेमक्या जे काही परवानगी असेल त्या परवानग्या ज्या होत्या आधी त्या ठिकाणी बघा निवडणूक आयोग संदर्भात परवानगी होती, तर ती परवानगी सध्या त्या ठिकाणी मिळालेली होती लोकसभा निवडणूक संदर्भात. त्यानंतर शिक्षक पदवीधर मतदारसंघ जे आहे तर त्या संदर्भात आचारसंहिता सध्या सुरू आहे आणि त्या संदर्भात देखील विशेष जी परवानगी आहे तर ती त्या ठिकाणी मिळालेली आहे. तरी देखील पुढील जे नियोजन आहे तर ते नेमकं का नाही होत आहे, तर त्या संदर्भात जी काही लेटेस्ट जी बुलेटिन होती मागील 10/6/2024ची, तर ह्या बुलेटिनमध्ये संपूर्ण जो काही उल्लेख होता तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं शिक्षक मतदार पद जे काही संघ आहे तर त्याच्यामध्ये सध्या प्रभाव पडू नये म्हणून या ठिकाणी बघा प्रक्रियेवर प्रभाव पडू नये म्हणून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही. या धर्तीवर सध्या स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील जी पदभरती आहे शिक्षक पदभरती, तर त्या प्रक्रियेला त्या ठिकाणी मान्यता ही मिळालेली आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आता ही मान्यता सध्या 10 तारखेला सध्या बघा मिळाली आहे, म्हणजे 10/6/2024 आणि आजची जी डेट आहे जवळपास 16 तारीख आहे, म्हणजे 6 दिवस सध्या बघा ह्या ठिकाणी मान्यतेला येऊन सध्या मिळालेले आहे. तर ह्याच्यामध्ये आधी ह्याच्यात म्हटलं होतं की 25/2/2024ची पहिली लिस्ट होती 11,085, तर त्या संदर्भात यादीतील जे उमेदवार आहेत त्यांची नियुक्तीबाबत कार्यवाही या ठिकाणी व्यवस्थापनानं पूर्ण करता येईल अशी देखील सूचना देण्यात आली होती. आणि सर्वात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये जी कन्व्हर्टेड संदर्भात म्हणजे कन्व्हर्टेड यादी जी होती समांतर आरक्षणातील जी पदं आहे रिक्त राहिलेली पदे, मग ती कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात सध्या परवानगी त्या ठिकाणी बघा मिळालेली होती. आणि ह्याच्यामध्ये कन्व्हर्टेड राऊंडमध्ये महत्त्वाचा जो विषय आहे तर तो आहे माजी सैनिक संदर्भात, कारण माजी सैनिक संदर्भात सध्या तरी जी प्रक्रिया करण्यासंदर्भात कन्व्हर्टेडमध्ये येण्यासंदर्भात, कारण माजी सैनिकच्या महत्त्वाचा जो काही GR आहे तर त्या GRमध्ये एकंदरीत 10% जी काही पदं आहे तर 10% पदं सध्या बघा त्या ठिकाणी राखीव ठेवली जातात आणि उर्वरित जी पदं असतात ती त्या त्या प्रवर्गाच्या सध्या सर्वसाधारणमध्ये कन्व्हर्ट त्या ठिकाणी होत असतात. मग त्यासाठी इथं जी काही सूचना देण्यात आली होती तर ती म्हणजे जी माजी सैनिक संदर्भात जे समांतर आरक्षणातील जी रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदे रूपांतरित करण्यासंदर्भात बघा ना हरकत प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचा आयुक्त स्तरावरील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयात समक्ष भेट देऊन प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केलेला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांशी बघा जलद गतीने सध्या मान्यता मिळावी ह्या दृष्टीने सध्या त्या ठिकाणी विनंती केली आहे. तर त्या धर्तीवरती सध्या महत्त्वाचं जे काही एक पत्र आहे तर ते पत्र बघा या ठिकाणी ही आता प्रसिद्धी पत्रक जे होतं ते 10/11/2026ला आपलं 2024ला या ठिकाणी बघा निर्गमित करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर माजी सैनिक संदर्भात हे एक पत्र आहे ते 11 म्हणजे दुसऱ्या दिवशी या ठिकाणी बघा 11 जून 2024ला सध्या निर्गमित करण्यात आलं होतं सैनिक कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने. तर ह्याच्यामध्ये जे काही जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी आहे किंवा जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय आहे तर त्यांना ह्या ठिकाणी सर्व जिल्ह्यांना हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं. एकंदरीत ह्याच्यामध्ये जो विषय होता महत्त्वाचा तो म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरतीसाठी समांतर आरक्षणातील रिक्त पदे भरण्यास माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवारांना ह्या ठिकाणी बघा प्रमाणित करण्याबाबत, म्हणजे जी बुलेटिन होती ती 10 तारखेला सध्या निघाली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे या ठिकाणी 11 तारखेला हे महत्त्वाचं जे पत्र आहे जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी संदर्भात तर हे पत्र सध्या निघालं होतं. आणि ह्याच्यामध्ये जी माजी सैनिक संदर्भात समांतर आरक्षणातील रिक्त पदे सध्या कन्वर्ट करून माजी सैनिक प्रवर्गातील ह्या ठिकाणी बघा उमेदवार जे संदर्भात प्रमाणित करण्यासंदर्भात हे पत्र सध्या त्या ठिकाणी इश्यू करण्यात आलं होतं. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स होती तर ती डिटेल्स सर्व जिल्ह्याच्या अंतर्गत सध्या बघा ह्या ठिकाणी मागवण्यात आली होती. आणि ह्याच्यामध्ये जे महाराष्ट्र राज्याद्वारे बघा शिक्षक पदभरतीसाठी माजी सैनिक समांतर आरक्षण अंतर्गत रिक्त पदे भरण्याकरिता राज्यस्तरावर शिक्षक पदासाठी पात्र माजी सैनिक व शहीद सैनिकाचे वारस किंवा विधवा यांच्या यादीची काही तात्काळ मागणी केलेली आहे. अशा संदर्भात हे जे पत्र आहे ते इश्यू करण्यात आलं होतं. तर एकंदरीत ज्या काही शिक्षक भरती जी सध्या बघा रखडलेली आपल्याला दिसून येत आहे, कारण इथे जो विषय होता तर तो म्हणजे सध्या जी फाईल पाठवण्यात आली होती इतर जे काही समांतर आरक्षणामधले रिक्त पदं होती त्याच्यामध्ये जे खेळाडू संदर्भात असेल किंवा मग प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, हे जे काही समांतर आरक्षणामधली रिक्त पदं होती तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा जी परवानगी होती तर ती परवानगी सध्या मिळालेली आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये फक्त जे माजी सैनिक संदर्भात जो विषय आहे तर तो विषय सध्या बघा प्रलंबित होता, कारण ह्या ठिकाणी जो माजी सैनिकच्या विषय संदर्भात माननीय जे काही उपसंचालक आहे आयुक्त कार्यालय येथील तर ते सध्या स्वतः या ठिकाणी बघा पाठपुरावा करत आहे. एकंदरीत सध्या आता हे 10 तारखेचं सध्या महत्त्वाची न्यूज बुलेटिन होती, तर आता 6 दिवस जवळपास झाले आहे. तर ह्याच्यामध्ये जे पाठपुरावा आता जोपर्यंत ह्या ठिकाणी माजी सैनिक संदर्भात जी सध्या परवानगी किंवा तेथील जे काही ग्रीन सिग्नल सध्या प्राप्त होत नाही तोपर्यंत जे कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात ती यादी असेल तर ती यादी सध्या त्या ठिकाणी लागू शकत नाही, कारण हे संपूर्ण जे विषय आहे माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू जे काही समांतर आरक्षणामध्ये सध्या रिक्त राहिलेली पदे ते एकत्र त्या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये भरली जाऊ शकतात. म्हणून माजी सैनिक परवानगी आहे तर ती मिळणे सध्या गरजेचं आहे. तर आता प्रश्न असा आहे की जी माजी सैनिक संदर्भात परवानगी आहे तर ती परवानगी सध्या जलद गतीने या ठिकाणी मागवण्यात आली होती, तर ती नेमकी बघा कधीपर्यंत मिळू शकते.
तर ती जी काही माजी सैनिक संदर्भात जी परवानगी आहे तर ती सध्या तरी जो काही चालू आठवडा आहे म्हणजे जो 17 तारखेपासून जो आठवडा सध्या बघा सुरुवात होणार पुढचा आठवडा, तर त्या आठवड्यामध्ये मिळणे ह्या ठिकाणी बघा अपेक्षित आहे. कारण आज सध्या हॉलिडे असल्यामुळे आज संडे आणि महत्त्वाचं जे सोमवार आहे तर त्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी देखील सुट्टी असणार आहे. यदाकदाचित जे वर्किंग डे सध्या सुरुवात होणार आहे पुढचा आठवडा, तर पुढच्या आठवड्यामध्ये ह्या जे काय माजी सैनिक संदर्भात परवानगी असेल तर ती त्या ठिकाणी मिळणे अपेक्षित आहे. आणि परवानगी मिळाली की जे पुढील ज्या काही याद्या आहे कन्व्हर्टेड यादी आधी या ठिकाणी लागणार असं या ठिकाणी संपूर्ण सांगण्यात आलं आहे. स्थानिक स्वराज्य अंतर्गत येणाऱ्या ज्या शाळा आहे तर त्या शाळेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका ह्या ज्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत येणाऱ्या सध्या परवानगी त्या ठिकाणी मिळाली की सर्वसाधारण गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे अशा संदर्भात सूचना देण्यात आली आहे. तर सध्या तरी जो पुढचा आठवडा आहे म्हणजे जो 17 तारखेपासून सध्या जो आठवडा सुरुवात होतो आहे तर त्या आठवड्यामध्ये वर्किंग डेमध्ये सध्या हे जी परवानगी आहे त्या ठिकाणी मिळणे अपेक्षित आहे. तर बघूया नेमकं ह्या 1-2 दिवसामध्ये जर एखादी बुलेटिन आली तर त्याच्यामार्फत जी ऑथेंटिक जी काही माहिती असेल अद्ययावत माहिती तर ती अद्ययावत माहिती सध्या आपल्याला मिळेलच. तरी देखील सध्या एवढी ती इन्फॉर्मेशन सध्या मिळाली होती ती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. तर अशी एक महत्त्वाच्या सध्या शिक्षक भरती संदर्भात लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसं आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे संपूर्ण ज्या PDF आहे त्या त्या ठिकाणी मिळून जाईल. विशेष अपडेटसाठी वेळोवेळी त्या चॅनलवर देखील भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.